कागल तालुक्याचे राजकारण सतत बदलत गेले. नवे समीकरणे तयार झाली, स्पर्धा वाढली. मात्र या सगळ्यात मानवी नाती, परस्परांचा स्नेह आणि योग्य वेळी दिलेले राजकीय पाठबळ यांनी भूमिका बजावली. कागलच्या या राजकीय इतिहासात स्वर्गीय सदाशिवराव मंडलिक, राजे विक्रमसिंह घाटगे आणि हसन मुश्रीफ या तिन्ही नावाची उपस्थिती अत्यंत ठळक राहिली आहे. आज हे नेते वेगवेगळ्या राजकीय गटात दिसले तरी सुरुवातीच्या काळात त्यांच्यात असलेल्या परस्पर सहकारामुळे कागलच्या सामाजिक राजकीय वातावरणात मोठा प्रभाव पडला. स्वर्गीय सदाशिवराव मंडलिक हे कागल तालुक्यातील लोकनिष्ठ आणि कामगार शेतकरी प्रश्नावर काम करणारे लोकप्रिय नेते. त्यांच्या काळात अनेक तरुण राजकीय कार्यकर्त्यांना त्यांनी वाव दिला. हसन मुश्रीफ हे तेव्हाच उदयाला येत होते. विविध सामाजिक उपक्रम, सहकारी संस्थांचे कार्य आणि स्थानिक स्वराज्य प्रश्नावरील त्यांच्या सक्रियतेला सदाशिवराव मंडलिक यांनी अनेकदा पाठिंबा दिल्याचे स्थानिक राजकीय वर्तुळात मानलं जातं. त्यांच्यात स्पर्धा असली तरी लोकहिताच्या प्रश्नावर ते एकमेकांशी संवाद आणि सहकार्य ठेवत असत, अशी नोंद अनेक जुन्या कार्यकर्त्यांकडून ऐकायला मिळते. राजे विक्रमसिंह घाटगे हे तालुक्यातील सामाजिक, शैक्षणिक आणि क्रीडा क्षेत्रातील कामांसाठी ओळखले जात. त्यांच्या नेतृत्वाखाली अनेक तरुणांना संधी मिळाली आणि स्थानिक स्तरावर विविध घटकांमध्ये समन्वय साधण्याची त्यांची शैली विशेष मानली गेली. हसन मुश्रीफ यांच्या सहकार क्षेत्रातील कामाची दखल त्यांनी अनेकदा घेतली होती. स्थानिक संस्थांमध्ये कार्यक्रमात आणि विकासांच्या चर्चांमध्ये घाटगे आणि मुश्रीफ हे अनेकदा एका व्यासपीठावर दिसायचे. ही त्या काळातील कार्यकर्त्यांना चांगलीच आठवण आहे. नंतरच्या काळात राजकीय समीकरणे बदलली, गट राजकारण तीव्र झाले आणि नेते स्वतंत्र मार्गाने पुढे गेले. तरीही सदाशिवराव मंडलिक आणि विक्रमसिंह घाटगे यांनी ज्या प्रकारे तरुण नेतृत्वाला मार्गदर्शन केलं आणि कागलच्या राजकारणात स्थिरता निर्माण केली, त्याचा अप्रत्यक्ष लाभ अनेकांना झाला. त्यात हसन मुश्रीफही आलेच. त्या काळातील अनेकांना आठवते की राजकीय भिन्नता असली, निवडणूक स्पर्धा तीव्र असली किंवा कार्यकर्त्यांमध्ये तापलेलं वातावरण असलं तरीही वरच्या पातळीवर तीनही नेते एकमेकांना वैयक्तिक आदर देत. स्थानिक विकासाच्या विषयावर प्रसंगी एकत्र उभे राहायचे. आज राजकीय नकाशा पूर्णपणे बदललेला आहे.
नवे गट, नवी स्पर्धा, नवी समीकरणे निर्माण झाली आहेत. परंतु पूर्वीची नाती, मार्गदर्शकांचा प्रभाव आणि जुन्या सहकाराची परंपरा अजूनही कागल तालुक्याच्या राजकारणावर परिणाम करते. हसन मुश्रीफ यांच्या राजकीय प्रवासाकडे पाहताना सदाशिवराव मंडलिक आणि विक्रमसिंह घाटगे यांच्या काळातील सहकार्य आणि दिलेलं पाठबळ ही गोष्ट वारंवार चर्चेत येते. मात्र त्या काळातील सामाजिक बांधणीनेच पुढील नेतृत्वाचा पाया तयार केला. कागल तालुक्याचा राजकीय इतिहास केवळ संघर्ष, गटबाजी किंवा स्पर्धा यापुरता मर्यादित नाही. तो समन्वय, मार्गदर्शन आणि योग्य वेळी एकमेकांना दिलेला पाठिंबा या मानवी मूल्यांची आठवण कायम ठेवतो. स्वर्गीय सदाशिवराव मंडलिक आणि राजे विक्रमसिंह घाटगे यांनी निर्माण केलेल्या परंपरेने अनेक नेत्यांना हसन मुश्रीफ यांच्यासह आपापल्या कार्यक्षेत्रात उभे राहण्यासाठी अप्रत्यक्ष प्रेरणा दिली. हीच त्या काळातील नेतृत्वाची खरी ओळख आणि खरी आठवण.